नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyansanvardhan Academy मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणित भाग एकचा दुसरा जो घटक आहे वर्गसमीकरण, या वर्गसमीकरण घटकामधील सरावसंच दोन पॉईंट चार याच्यामधला दुसरा प्रश्न बघणार आहोत. तर अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण काही उदाहरणं बघितली, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तिसरा प्रश्न बघणार आहोत. बघा, तीन एमचा वर्ग प्लस दोन एम मायनस सात बरोबर शून्य हे समीकरण आहे. तर हे दिलेले जे समीकरण आहे तर सूत्राचा वापर करून आपल्याला सोडवायचं आहे. तर पहिल्यांदा काय करायचं, या दिलेल्या समीकरणाची ए एक्स वर्ग plus B x plus C बरोबर शून्य यांच्याशी तुलना करायची आणि ए बी सीच्या किमती काढायच्या. तर या ठिकाणी बघा, हे तीन एमचा वर्ग प्लस दोन एम मायनस सात बरोबर शून्यची ए एक्स वर्ग plus B x plus C बरोबर शून्य सी तुलना करायची. तुलना करू. मग आता या ठिकाणी ए बी सीच्या किमती काढायच्या आहेत आपल्याला. तर या ठिकाणी ए बरोबर तीन असेल, बी बरोबर दोन आणि सी बरोबर मायनस सात. म्हणून या ठिकाणी ए बरोबर तीन कॉमा बी बरोबर दोन कॉमा सी बरोबर मायनस सात. आता ह्या मिळालेल्या ज्या किमती आहेत ह्या मिळालेल्या किमती बीचा वर्ग मायनस चार ए सी या सूत्रामध्ये काय करायच्या आहेत तर आपल्याला ठेवायच्या आहेत. म्हणून बीचा वर्ग मायनस चार ए सी या सूत्रामध्ये ह्या किमती आपल्याला ठेवायच्या आहेत. मग या ठिकाणी बीची किंमत आहे दोन, मग काय होईल, दोनचा वर्ग मायनस चार गुणिला एची किंमत आहे तीन आणि सीची किंमत आहे मायनस सात. तर या ठिकाणी बघा, दोनचा वर्ग करायचा, दोनचा वर्ग येतो चार, त्याच्यानंतर हे मायनस आणि हे मायनस, मायनस मायनस प्लस होते, तर या ठिकाणी प्लस करायचं, चार त्रिकम बारा आणि बारा सात चौऱ्याऐंशी. या दोघांची जर बेरीज केली चार प्लस चौऱ्याऐंशी तर ती येते अठ्ठ्याऐंशी. तर या ठिकाणी बीचा वर्ग मायनस चार ए सी यांची जी किंमत आहे आपल्याला ती मिळालेली आहे अठ्ठ्याऐंशी. आता आपल्याला काय करायचं, सूत्राचा वापर करायचं. तर सूत्र काय आहे, तर या ठिकाणी बघा, चल यम असल्यामुळं आपण यम बरोबर घेऊ, यम बरोबर मायनस बी प्लस मायनस वर्गमुळात बीचा वर्ग मायनस चार ए सी भागीला दोन ए हे आहे सूत्र. तर या सूत्रामध्ये या काय करायचं तर किमती ठेवायच्या आहेत. तर या ठिकाणी काय करायचं, यम बरोबर बीची किंमत ठेवायची, बीची किंमत आहे दोन, तर या ठिकाणी होईल मायनस दोन प्लस मायनस, त्याच्यानंतर आता या ठिकाणी बीचा वर्ग मायनस चार ए सी याची किंमत आलेली आहे अठ्ठ्याऐंशी, ती किंमत ठेवायची या ठिकाणी अठ्ठ्याऐंशी, त्याच्यानंतर भागीला दोन गुणिला एची किंमत ठेवायची, एची किंमत आहे तीन, तर या ठिकाणी हे ती किंमत ठेवू आपण. आता या ठिकाणी हे मायनस दोन प्लस मायनस अठ्ठ्याऐंशीचं वर्गमूळ निघत नाही, मग काय करायचं तर अठ्ठ्याऐंशीचे असे दोन अवयव पडतात का पाहायचे की ज्याचं एक वर्गमूळ निघल. तर या ठिकाणी बघा बावीस चोक अठ्ठ्याऐंशी असे त्याचे अवयव पडतात. तर या ठिकाणी काय करायचं, त्याचे अवयव पाडू मग आपण बावीस गुणिला चार, त्याच्यानंतर यांचा गुणाकार करू, तीन दोन्ही काय येईल तर सहा. मग हे मायनस दोन प्लस मायनस या चारचं वर्गमूळ निघते, चारचं वर्गमूळ किती दोन, वर्गमुळात हे बावीस, छेदामध्ये काय राहील सहा. त्यानंतर आता याला आपण काय करू शकतो, कॉमन काढू शकतो. तर या ठिकाणी म्हणून यम बरोबर दोन आणि कंसामध्ये मायनस एक प्लस मायनस वर्गमुळात बावीस छेदामध्ये हे सहा. आता या ठिकाणी भाग जातो बघा तो कसा, बे एक बे आणि बे त्रिक सहा, म्हणून आपल्याला यमची किंमत मिळते यम बरोबर या ठिकाणी मायनस एक प्लस मायनस वर्गमुळात बावीस छेद तीन, म्हणून या ठिकाणी यम बरोबर मायनस एक प्लस वर्गमुळात बावीस किंवा आणि छेदस्थानी तीन लिहायचे किंवा मायनस एकदा घ्यायचं आणि एकदा प्लस घ्यायचं. आता या ठिकाणी प्लस घेतलेला आहे, आता मायनस घेऊ आपण, किंवा यम बरोबर मायनस एक मायनस वर्गमुळात बावीस छेद तीन ही काय आहेत तर वर्ग समीकरणाची मुळे आहेत. ही वर्ग समीकरणाची वर्ग समीकरणाची मुळे आहेत. तर अशा पद्धतीने आपण हे उदाहरण सोडू शकतो सूत्र पद्धतीने. यानंतर काय करू आपण लगेच दुसरं जे उदाहरण आहे ते. त्यानंतर बघा त्याच्यातलं चौथं उदाहरण आहे पाच यमचा वर्ग मायनस चार यम मायनस दोन बरोबर शून्य. आता हे दिलेले जे समीकरण आहे यांची काय करायची तर ए एक्स वर्ग plus B x plus C बरोबर शून्य यांच्याशी तुलना करायची. तर या ठिकाणी बघा पाच यमचा वर्ग मायनस चार यम मायनस दोन बरोबर शून्य ची ए एक्स वर्ग plus B x plus C बरोबर शून्य सी तुलना करू.
तुलना करू. मग ए बरोबर पाच, बी बरोबर मायनस चार, सी बरोबर मायनस दोन. आता ए बी सीच्या किमती मिळालेल्या आहेत. या मिळालेल्या किमती बीचा वर्ग मायनस चार ए सी या सूत्रामध्ये ठेवायच्या. तर बीची किंमत आहे मायनस चार, त्याचा वर्ग मायनस बीची किंमत आहे मायनस चार, त्याचा वर्ग केला आपण, त्याच्यानंतर मायनस या ठिकाणी चार गुणिला एची किंमत ठेवायची पाच गुणिला सीची किंमत ठेवायची मायनस दोन, या चारचा वर्ग करायचं सोळा, मायनस मायनस प्लस होते, चारा पंचे वीस आणि वीस दोन्ही किती तर चाळीस. तर या ठिकाणी हे पुन्हा सोळा प्लस चाळीस या दोघांची बेरीज करायची तर ती येते छप्पन. मग आता आपल्याला सूत्र पद्धतीचा वापर करून ह्या किमती त्याच्यामध्ये ठेवायच्या आहेत. तर या ठिकाणी बघा, पुन्हा यक्स बरोबर मायनस बी प्लस मायनस वर्गमुळात बीचा वर्ग मायनस चार ए सी भागीला दोन ए हे जे सूत्र आहे या सूत्रामध्ये या किमती काय करायच्या तर आपल्याला ठेवायच्या आहेत. तर या ठिकाणी बीची किंमत आहे मायनस चार, म्हणून या ठिकाणी काय करायचं मायनस आणि ही सूत्राचे मायनस झाले आणि किंमत मायनस असल्यामुळं ती कंसामध्ये घ्यायची. तर मायनस चार प्लस मायनस वर्गमुळात या ठिकाणी बीचा वर्ग मायनस चार ए सी यांची किंमत आलेली आहे छप्पन, तर ती किंमत ठेवायची आहे छप्पन भागीला काय ते दोन गुणिला एची किंमतसुद्धा ठेवून टाका, तर ती आहे पाच. मग मायनस मायनस काय होते तर प्लस होते, तर या ठिकाणी हे प्लस त्याच्यानंतर प्लस मायनस. आता छप्पनचं वर्गमूळ निघत नाही, परंतु छप्पनचे दोन अवयव पडतात, ते कोणते तर चौदा चौक छप्पन, तर ते अवयव पाडायचे. तर या ठिकाणी हे चौदा गुणिला चार हे छप्पनचे अवयव झाले, यांचा गुणाकार पाच दोन्ही दहा दहा. तर या ठिकाणी पुन्हा आपल्याला काय करता येते, चार प्लस मायनस दोन वर्गमुळात चौदा छेद दहा आहे, याला आपण भाग याचे सुद्धा भाग करता येतात, अवयव पाडता येतात. तर या ठिकाणी काय करायचं, दोन कंसामध्ये दोन प्लस मायनस वर्गमुळात चौदा आणि छेदस्थानी काय दहा, तर भाग जातो असा बे एक बे आणि बे पंच दहा. तर आपल्याला एक्सची किंमत मिळते एक्स बरोबर या ठिकाणी दोन प्लस मायनस वर्गमुळात चौदा छेदस्थानी पाच, म्हणून एक्स बरोबर दोन प्लस वर्गमुळात चौदा छेद पाच किंवा एक्स बरोबर दोन मायनस वर्गमुळात चौदा छेद पाच ही काय आहेत तर वर्गसमीकरणाची मुळे आहेत. वर्गसमीकरणाची मुळे आहेत. तर अशा पद्धतीनं हे चौथं आपण उदाहरण पाहू शकतो. लगेच आपण काय करूया तर याच्या पुढचं पाचवं जे उदाहरण आहे ते बघूया.